क्रिकेट विश्वातील देव मानला जाणाऱ्या क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या कुटुंबियांनी आज श्री क्षेत्र नरसिंहवाडीत दाखल झाले होते. पत्नी अंजली, मुलगा अर्जुन तसेच मुलगी सारा या तिघांनी दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दर्शन घेतलं. त्यांना पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. सचिन तेंडुलकर तसेच कुटुंबियांचे श्री दत्त महाराजांच्यावर श्रद्धा आहे. वारंवार कोल्हापूर भागात आलं की दत्त महाराजांच्या दर्शनासाठी येतात. आज सकाळी सचिन तेंडुलकर यांची पत्नी अंजली, मुलगा अर्जुन तसेच मुलगी सारा या मुंबईतून कोल्हापुरात आले होते. कोल्हापुरात उद्योजक तेज घाटगे यांनी स्वागत केलं. त्यानंतर त्यांनी नरसिंहवाडीत आले. यावेळी श्री दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन श्रींचं मनोभावे दर्शन घेतले. यावेळी देवस्थान पुजाऱ्यांनी तेंडुलकर कुटुंबियांना श्री दत्त महाराजांची प्रतिमा देऊन प्रसाद भेट दिला. त्यानंतर तिघांनी येथील टेंबेस्वामी मठात जाऊन टेंबेस्वामी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर कोल्हापूरकडे रवाना झाले. यावेळी मंदिरात चाहते वर्ग तसेच लोक भाविकांनी सेल्फी काढण्यासाठी तेंडुलकर कुटुंबाला पाहण्यासाठी गर्दी केली होती.